नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अमोल घाटोळे, AYA CIVIL SERVICE ACADEMY तुमचं स्वागत आहे. आज आपण महत्त्वाचे न्यूज पाहणार आहे. तर त्यातले महत्त्वाचे काही न्यूज जे आहेत, जसं इकॉनॉमी GS3मधले GST Council आहे, नॅशनल ह्युमन राईट्स काउन्सिल, याच्यावर MPSCने खूपदा क्वेश्चन विचारलेला आहे. तसंच Asian Development Bank आहे, Mount Kailash जो टॉपिक आहे त्याच्यावर क्वेश्चन येऊ शकतो आणि IRDA आणि नाटोबद्दल आपण आज बघूयात. तर पहिली जी न्यूज आहे ती GST काउन्सिलबद्दलची आहे. GST Council म्हणजे काय, तर ही एक कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे. सर्वात महत्त्वाचा पॉईंट काय असेल तर हा पहिले तर कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे. ओके, आणि कलम 279A अंतर्गत ही जी स्थापन झालेली आहे, ते संविधानिक संस्था आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि GST related matter हे सॉल्व्ह करते. आता याच्यात क्वेश्चन विचारू शकतात की याचे चेअरपर्सन म्हणजे अध्यक्ष कोण आहेत, तर फायनान्स मिनिस्टर जे असतात, युनियन फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामन याचे अध्यक्ष आहेत. मेंबर जे आहेत ते फायनान्स मिनिस्टर जे आहेत, अर्थमंत्री सगळ्या राज्यांचे आणि युनियन टेरिटरीज जे असतात, केंद्रशासित प्रदेशांचे अर्थमंत्री जे आहेत त्याचे मेंबर असू शकतात. वोटिंग पॅटर्न काय आहे, तर केंद्राला 1/3 वोटिंग पॉवर आहे आणि रिमेनिंग पॉवर जे आहे 66%, 2/3 जे आहे ते सर्व स्टेटला मिळून 2/3 जे आहे वोटिंग पॉवर आहे. याच्यात कोरम म्हणजे काय की जर एखादं डिस्कशन घ्यायचं असेल तर कमीत कमी 50% लोकं जे आहे टोटल मेंबर्स तिथं हजर असणं गरजेचं आहे. डिसिजनसाठी जे आहे 3/4 मेजॉरिटी गरजेची आहे, म्हणजे 75% जी गरज असणं गरजेचं आहे. डिफरंट GST slabs आहेत, याच्यात 0% इसेन्शियल आयटम्स जर असतील त्याच्यासाठी आवश्यक वस्तूंसाठी आहे, 5% बेसिक नेसेसिटीजसाठी आहे, सामान्य गरजांसाठी, 18% कन्झ्युमर प्रोडक्टसाठी आहे, स्टेबल गुड्स जर असेल तर 12% आणि 28% लक्झरी गुड्स जर असतील तर त्याच्यासाठी जे इथं चार्जेस लागतात. GST हे जे आहे ॲडवोलम टॅक्स आहे, म्हणजे मूल्यानुसार त्याची जे आहे वाढत जाते. म्हणजे सिम्पल गोष्ट आहे, एखादा जर प्रोडक्ट बनवला तुम्ही आणि तो सेकंडरी प्रोडक्ट म्हणून दुसऱ्या याच्यासाठी फायनल गुड्ससाठी यूज केला जात असेल तर त्याचा टॅक्स जो आहे तो नंतरच्या ह्याच्यात तो कट केला जातो आणि नंतर प्रोव्हाइड केला जातो. ओके, याचा अर्थ काय, for instance if the price of the car is around 10 lakh rupees then the GST applicable it will be 28%, आपण तसं पण म्हणू शकतो. ओके, किती याच्यानुसार त्यानुसार. तर ह्या महत्त्वाचे पॉईंट्स होते जे GST काउन्सिलच्या बद्दलचे आहेत. नेक्स्ट टॉपिक जो आहे तो आहे NHRCचा. आता NHRCबद्दल जर विचार केला तर राष्ट्रीय मानवाधिकार आयोग हा जो आहे हा स्टॅट्युटरी बॉडी आहे, म्हणजे की हे कॉन्स्टिट्युशनल बॉडी नाही आहे किंवा कॉन्स्टिट्यूशनमध्ये संविधानामध्ये याचं कुठेही उल्लेख नाही आहे. स्टॅट्युटरी म्हणजे काय की हे पार्लमेंटच्या ॲक्टनुसार बनलेली आहे. याच्यासाठी कुठला ॲक्ट होता तर Protection of Human Rights Act 1993चा हा ॲक्ट आहे आणि हे काय करतं, ह्युमन राईट्सचे प्रमोट करण्यासाठी किंवा प्रोटेक्ट करण्यासाठी यूज केलं जातं. एस्टॅब्लिश केव्हा झाली होती तर 12 ऑक्टोबर 1993ला झाली होती आणि हेडक्वार्टर याचं न्यू दिल्लीमध्ये आहे. चेअरपर्सन कोण असतं तर retired chief justice of India किंवा जजसुद्धा याचा जे आहे, सुप्रीम कोर्टचे जज जे आहेत ते चेअरपर्सन असू शकतात. मेंबर्सवर याच्या अगोदर 2014मध्ये पण क्वेश्चन विचारला होता. One retired judge of the Supreme Court असू शकतं, one retired judge of the Chief Justice of High Court आणि two person with the knowledge or experience in the human rights हे त्याचे जे आहेत मेंबर्स असू शकतात. सोबतच एक्स ऑफिशियो मेंबर्स पण आहेत, जसं की Chairman of the National Commission for SC, ST, Womens आणि मायनॉरिटीज जे आहेत, चिल्ड्रन्स अँड पर्सन्स, हे पण त्याचे मेंबर्स असू शकतात. सध्याचे करंट चेअरपर्सन कोण आहेत? तर जस्टिस व्ही रामसुब्रमण्यम जे आहेत हे नाईन्थ चेअरपर्सन्स आहेत. टेन्युअर यांचा 3 वर्षाचा आहे. तर हे महत्त्वाचे पॉईंट्स होते की जे तुमच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता यांचे अधिकार काय? इन्क्वायरी पॉवर्स आहे त्यांचे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या उल्लंघनाची तपासणी हे करू शकतात पब्लिक सर्वंटची. तसंच रिकमेंडरी पॉवर आहे, म्हणजे हे काय पनिश करू शकत नाही, फक्त रिकमेंडेशन देऊ शकतात. ओके. आणि स्वतः दखल घेऊ शकतात. सुओमोटो पॉवर म्हणजे की स्वतः त्याच्यात दखल घेऊ शकतात आणि हे काय जेल किंवा डिटेन्शन सेंटर जे आहेत, तुरुंग वगैरे जे आहेत, तिथे हे भेट देऊ शकतात. तसेच रिसर्च अँड एज्युकेशन करू शकतात की ज्याच्यामुळे काय होऊ शकते की ह्युमन राईट्सचा अवेअरनेस वाढावा. यांचे काही चॅलेंजेस पण आहेत, जसे की रिसोर्सचा शॉर्टेजेस आहे, मर्यादित संसाधने आहेत. अनेक राज्य मानवाधिकार आयोग मुख्य शिवाय जे आहे काम करत आहे, म्हणजे चीफच नाही आहे तिथं. ओके. दंडात्मक अधिकार पण यांच्याकडे नाही आहेत. तर हे महत्त्वाचे पॉईंट्स होते की जे तुमच्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. रिझन हे आहे की ऑलरेडी दोन ते तीनदा जे आहे MPSCने याच्यावर क्वेश्चन विचारलं आहे, सो पुन्हा विचारू पण ते शकतात किंवा यांचा चेअरपर्सन सध्याचा कोण आहे याच्यावर क्वेश्चन विचारू शकतात. नंतरचे जे न्यूज आहे ते आहे एशियन डेव्हलपमेंट बँकची. एशियन डेव्हलपमेंट बँक काय आहे? तर ही 1966मध्ये जी आहे स्थापन झाली होती. ओके. मल्टीलॅटरल डेव्हलपमेंट बँक आणि हे 69 मेंबर्स याचे आहेत टोटल. 50 आर एशियाचे आहेत आणि पॅसिफिकचे 19 आउटसायडर्स आहेत. याचा हेडक्वार्टर जर विचार केला तर हे फिलिपिन्समध्ये आहे आणि मेजर शेअर होल्डर्स कोण आहे? तर जपान आणि USA 15% आहे, इंडिया 6% इथं आहे. याचा ऑब्जेक्टिव्ह मेन काय आहे ते समजणं गरजेचं आहे. तर गरिबी कमी करणे आणि सर्वसमावेशक व शाश्वत विकासास प्रोत्साहन देणे हा आहे. तर गरिबी हा टॉपिक जो आपल्याला Prelims मध्ये पण विचारला जातो आणि मेन्समध्ये पण तुम्ही हा टॉपिक जो आहे एशियन डेव्हलपमेंट बँकचं मेन उद्दिष्ट म्हणून तुम्ही तिथं हा लिहू शकता. ओके. तर हे पॉईंट काही महत्त्वाचे आहेत. तसंच जर विचार केला याचा की रिजनल इनिशिएटिव्ह जे आहेत ते पण काही आहेत, जसं की एशियन डेव्हलपमेंट बँकचे सेक्रेटरी जे for South Asia Sub Regional Economic Cooperation याचे सचिवालय जे, याचं मेन उद्दिष्ट काय? दळणवळण, व्यापार, ऊर्जा, सहकार्य यामध्ये प्रादेशिक एकात्मता वाढवणे याच्यावर फोकस करतात. पूर्व किनारपट्टी आणि आर्थिक महामार्ग जे आहे तो त्याच्यावर फोकस केल्या गेल्या इंडियाच्या बाबतीत जर विचार केला आपण तर रिजनल इनिशिएटिव्ह फॉर इंडियासाठी केल्या गेलेले आहेत. ओके. ईशान्य आर्थिक महामार्ग म्हणजे नॉर्थ ईस्टर्न जे स्टेट्स आहे तिथं पण यांनी काय केलेलं आहे की जे महामार्ग बनवले आहेत, रोड वगैरे बनवले आहेत, त्याच्यासाठी ADBकडून आपण लोन वगैरे घेतले आणि त्यांची मदत आपण घेतलेली आहे. आता इथं जर विचार केला तर India urge ADB to limit the support to पाकिस्तानला जो सपोर्ट केला जातो तो कमी करण्याच्या याच्यावर फोकस यांनी केलेला आहे. ओके. सोबतच एशियन डेव्हलपमेंट बँकने काय केलं की पाकिस्तानला जे 350 मिलियन लोन जे आहे ते दिलं होतं.
वुमन इन्क्लुझिव्ह फायनान्स इनिशिएटिव्हसाठी. आणि त्याच्यावर भारताने ऑब्जेक्शन घेतलं होतं, कारण की ते टेररिझमसाठी यूज करतात. हा पण भारताचा एक आहे आणि आपण बघितलं पहलगामचा अटॅक त्याच्यामुळे होऊ शकते. नंतरचा जो टॉपिक आहे तो आहे Mount Kailash. आता जिओग्राफीसाठी पण महत्त्वाचा. तर मानसरोवर तलाव जो आहे तो महत्त्वाचा आहे. हा कुठं आहे? तर माउंट कैलाशच्या जवळ हा आहे. ओके, तर पहिला पॉईंट हा महत्त्वाचा आहे. माउंट कैलाश कुठे आहे? तर मानसरोवर लेकच्या जवळ आहे. हायेस्ट फ्रेश वॉटर लेक आहे वर्ल्डमधला, वन ऑफ the आहे. ओके, आणि गोड्या पाण्याचा जसं म्हटलं की जगातील हे आहे. आणि इथं जर विचार केला तर यात्रेकरू इथं जातात. जिओपॉलिटिकल इंडिया चायना रिलेशन्समध्ये जर विचार केला आपण, हा चीनच्या नियंत्रणात म्हणजे तिबेटमध्ये आहे आणि भारत चीनच्या सार्वभौमत्वाला मान्यता देतो, म्हणजे सॉव्हरेनिटी जी आहे ते चीनची इथं आहे असं आपण म्हणतो. आता भारतीय यात्रेसाठी दोन मार्ग आहेत, ते कुठले कुठले आहेत तर याच्यावर पण क्वेश्चन येऊ शकतात. माउंट कैलाश एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे. दुसरं कुठल्या कुठल्या रूट्स आहेत, तर कुठल्या पासेस आहेत आपण त्याला म्हणतो, ते उत्तराखंडमध्ये आहे एक लिपुलेख आहे, पिथोरगडमध्ये आहे आणि नथुला पास सिक्कीममध्ये आहे. ते इझिली जाऊ शकतो इथं. आणि 2020मध्ये जो इंडिया चायनाचा जो इश्यू झाला होता त्यामुळे नथुला पासचा जो रूट होता तो हा बंद केला होता because of Galwan क्लॅशमुळे. Okay, सोबतच जे आहे लिपुलेख जे आहे रोड जो आहे तो एक्सपान्शन केला होता 2020मध्ये डिप्लोमॅटिक प्रोटेस्टसाठी इंडियाने. ओके, तर ह्या महत्त्वाच्या न्यूज ज्या होत्या माउंट कैलाशबद्दलच्या आहेत. त्यानंतर IRDAI. IRDAI म्हणजे काय? तर Insurance Regulatory and Development Authority of India. ही काय आहे? तर ही एक स्टॅट्युटरी बॉडी आहे, म्हणजे काय की पार्लमेंटच्या ॲक्टनुसार बनलेली आहे आणि हे विमा आणि पुनर्विमा क्षेत्रावर काम करते. ओके, याच्यासाठी जे आहे त्याच्यासाठी ॲक्ट कुठला होता? तर IRDA act होता 1999चा, 1999चा ह्या ॲक्टनुसार बनले गेलेली आहे. आणि याचं ऑपरेशनल म्हणजे काम केव्हा चालू झालं? तर 2000मध्ये काम झालं. IRDAI जे आहे हे मिनिस्ट्री ऑफ फायनान्सच्या अंतर्गत हे येते आणि याचं हेडक्वार्टर महत्त्वाचं आहे. ते हेडक्वार्टर कुठं आहे? तर हैदराबादमध्ये आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. याचा ऑब्जेक्टिव्ह जर विचार केला तर पॉलिसीधारकांचे हितरक्षण करणे, विमा क्षेत्राचे सुव्यवस्थित विकास करणे, विमा कंपन्यांचे लायसन्स, सॉल्वन्सी, गुंतवणूक नियम, उत्पादने, वितरण यांचे नियमन करणे याचं हे काम असते. सोबतच काय तर ग्राहक संरक्षण करणे, वित्तीय समावेश जो आहे त्याच्यावर फोकस करणं हा IRDAचा महत्त्वाचा उद्देश आपण म्हणू शकतो. त्यानंतर नाटोबद्दल आपण बघूयात. NATO म्हणजे काय? तर सर्वात आधी नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन आहे आणि ही जी आहे ही स्थापना जी झाली होती 4 एप्रिल 1949 रोजी झाली होती वॉशिंग्टन करारद्वारे. हा पॉईंट लक्षात ठेवा. त्यानंतर याच्यात जर विचार केला तर टोटल 32 सदस्य देश आहेत, ज्याच्यात उत्तर अमेरिका आणि युरोपमधले आहेत. मुख्यालय कुठे आहे? हेडक्वार्टर कुठे आहे? तर ब्रुसेल्स, बेल्जियम इथे आहे. ओके, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. यांचं काम काय आहे? तर ऑब्जेक्टिव्ह काय आहे? यांचं उद्दिष्ट काय? तर सामूहिक संरक्षण, ते अंडर आर्टिकल 5. याचा अर्थ काय की नाटोमधले जेवढे पण मेंबर्स आहे एका मेंबरवर अटॅक म्हणजे सर्व मेंबरवर अटॅक असा याचा अर्थ होतो, कलेक्टिव्ह डिफेन्स म्हणजे आर्टिकल 5 नुसार. तसेच हे काय करतात की स्वातंत्र्य, लोकशाही, डेमोक्रेसी, रूल ऑफ लॉ जे आहे हे प्रिझर्व ठेवण्याचे आणि मेंटेन सेक्युरिटी जी आहे ते मेंटेन करण्याचा प्रयत्न करतात, सुरक्षा करण्याचा प्रयत्न करतात. याचं एक्सपान्शन झालं होतं, started with the 12 founders. आधी होती US, UK, France आणि कॅनडा. लेटेस्ट मेंबर जर विचार केला तर तो फिनलंड हा आहे 2023 आणि स्वीडन हा आहे. हे दोन्ही पॉईंट जे आहेत हे खूप महत्त्वाचे आहे. फिनलंड आणि स्वीडन जे आहे पीस मेकिंग किंवा शांततावादी कंट्री आहेत, तरी त्यांनी नाटोमध्ये प्रवेश घेतला. त्यामुळे हे जे आहे ना, हे पॉईंट्स खूप महत्त्वाचे किंवा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सध्याचं आव्हान जर विचार केला तर खर्चवाढीवर मतभेद झालेला आहे. 2025पर्यंत 5% GDP बचाव खर्चाचे लक्ष याच्यावर फोकस आहे. ज्यामुळे कशामुळे केलं जातं? रशियाच्या धोक्यामुळे, सायबरचा इश्यूमुळे, त्यानंतर USच्या धोरणातील बदल, यामुळे याच्यावर जे आहे थोडासा फोकस करणं हे झालेलं आहे. ओके, डिवाईड झालेला आहे की इंटरनल डिवाईड आहे बर्डन शेअरिंगवर की कोण किती खर्च करेल. आधी कसं USA जास्त करत होता, आता because of Trump याच्यात थोडेसे चेंजेस झालेले आहे. सोबतच जर विचार केला तर इंडिया आणि NATO रिलेशन जर विचार केला तर भारतीय सदस्य नाही पण पार्टनरशिप डायलॉगमध्ये आहे, म्हणजे काय संवाद भागीदार आहे. दहशतवादवर आपण बोलतो, सामुद्रिक सुरक्षा जी आहे त्याच्यावर आपण फोकस करतो, मॅरिटाईम सिक्युरिटी जसं म्हणतो, आणि रणनीतिक स्वातंत्र्य म्हणजे स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमीवर आपण फोकस करतो. ओके, तसंच मेजर डिफेन्स पार्टनर म्हणून अमेरिका भारताला ओळखतो. ओके, धोरण व मदतीसाठी करार पण आपण तिथे केलेला आहे. युक्रेन युद्धात दिलेल्या मानवी मदतीबद्दल नाटोने भारताचे कौतुकसुद्धा केले होते. तर हा पॉईंट लक्षात ठेवा. तर ह्या ज्या न्यूज होत्या ह्या इम्पॉर्टंट आजच्या न्यूज होत्या. Hope you understand. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. So thank you so much, bye and take care.